अजित पवार गटाला यापुढे शरद पवार यांचा फोटो वापरता येणार नाही असं स्पष्ट म्हटलेलं आहे. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचं जे घड्याळ हे चिन्ह आहे याचा देखील आता अजित पवार गटानं फेरविचार करावा, दुसरं चिन्ह घ्यावं अशा थेट सूचना सर्वोच्च न्यायालयाने केल्या. काय
मी स्वतः ऑर्डर पाहिलेली नाही, त्याच्यामुळे ऑर्डर वाचूनच मी त्याच्यावर कॉमेंट करू शकेन. पण काय, त्याच्यामुळे मला ऑर्डर वाचू द्या आणि त्याच्यावर मी सविस्तर तुम्हाला बाईट देईन.
ताई, निलेश लंके जे आहेत पारनेरचे, ते अजित पवार गटामध्ये आहेत, परंतु आता तिकडून शरद पवार गटाकडे येत आहेत. खरं या अर्थानं घरवापसी सुरू झाली असं म्हणावं लागेल.
मी इंदापूरच्या दौऱ्यावर आहे. इंदापूरमध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न हा एक आव्हान म्हणून आपल्यासमोर आहे, त्याच्यामुळे मी त्याचा सगळा आढावा खरं तर घेते इथे. त्याच्यामुळे आज राजकीय राज्यात काय चाललं आहे ह्याची मला इंदापूरमध्ये आज माहिती नाही आहे. दोन्ही गोष्टीचा प्रश्न विचारले, दोन्हीची माहिती घेऊन मी तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर दोन्हीचं उत्तर देते.
वसंत मोरे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर येत आहेत का अशा चर्चा आहेत, त्या पद्धतीनं माहिती मिळते. जर ते आले तर पुण्यामध्ये आपल्याला त्या पद्धतीचा फायदा होईल काय वाटतं?
मला असं वाटतं वसंत मोरे यांचं महाविकास आघाडीमध्ये स्वागत. महाविकास आघाडी.
विजय शिवतारे जे माजी मंत्री आहेत त्यांनी देखील काल आपण स्वतः बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष लढणार आहोत अशी थेट घोषणा केलेली आहे. एकंदरीत महायुतीकडून अद्यापर्यंत उमेदवार घोषित नाहीत, मात्र महायुतीतील नेते थेट अपक्षाचीच आज थेट आपले निर्णय देत आहेत.
मला वाटतं ही लोकशाही आहे, प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे आणि महायुतीमध्ये काय चाललंय ते ते बघून घेतील ना, दुसरे काय घर में क्यों झाकना है.
महानंदा ही गुजरात स्थित नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाच्या NDDBच्या ताब्यात दिली आहे आणि महानंदा गुजरातकडे सोपवताना राज्य सरकार NDDBला 253 कोटी 57 लाख रुपये देणार आहे.
हे दुर्दैव आहे की महानंदसारखा ब्रँड हा पूर्णपणे महाराष्ट्र सरकारला संधी होती पूर्णपणे रिवाईव्ह करायचा. महाराष्ट्रात अनेक उत्तम दुधाचे ब्रँड्स आहेत जे अतिशय चांगलं काम करतात, पण महाराष्ट्राची कंपनी गुजरात सरकारने का चालावी? मग या महाराष्ट्र सरकारला चालवता येत नाहीत का महाराष्ट्रातल्या गोष्टी? तर मग या सरकारने राजीनामा द्यावा. या देशात राज्यात खूप कर्तृत्ववान लोक आहेत जे महाराष्ट्राची आन बान आणि शान ही ठेवू शकतात. हे ट्रिपल इंजिन खोके सरकारचं अपयश आहे.
माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी एक देश एक निवडणुकीचा अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सोपवला आहे आणि लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच हा अहवाल आल्यानं त्याला एक महत्त्व आलंय असं.
पण त्या अहवालात काय लिहिलंय आपल्याला थोडी माहिती. आपल्याला अहवालात काय कंटेंट काय माहिती नाही ना, कसं कॉमेंट करणार?